भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंती उत्सवानिमित्त सोलापुरात आंबेडकरी समाजासह हजारोंच्या जनसमुदायामध्ये उत्साह संचारला होता. शहर व परिसरात सुमारे 300 सार्वजनिक मंडळांनी महामानव डॉक्टर आंबेडकरांच्या प्रतिमा मूर्तीची प्रतिष्ठापना केली आहे. डॉक्टर आंबेडकर पार्क चौकात आणि न्यू बुधवार पेठेतील डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी दिवसभर गर्दी उसळली होती. यंदा लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध प्रमुख राजकीय पक्षांच्या उमेदवारांसह नेते व कार्यकर्त्यांनी डॉक्टर आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. काल मध्यरात्री फटाक्यांच्या आतिषबाजीने डॉक्टर आंबेडकर जन्माचे स्वागत करण्यात आले. विविध भागातून हजारोंच्या संख्येने आंबेडकरी जनसमुदाय पार्क चौकात येऊन महामानवाच्या पुतळ्यासमोर मेणबत्ती प्रज्वलित करून आणि फुले अर्पण करून नतमस्तक होत होता. न्यू बुधवार पेठेतील रमाबाई आंबेडकर उद्यानात डॉक्टर आंबेडकर पुतळ्याजवळही हाच माहोल दिसून आला. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्यासह सोलापूर लोकसभेच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे व भाजपाचे उमेदवार राम सातपुते तसेच रिपाई आठवले गटाचे प्रदेश सरचिटणीस राजा सरवदे, बसपाचे नेते राहुल सरवदे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आनंद चंदन शिवे आदींनी पार्क चौकात धाव घेऊन डॉक्टर आंबेडकर पुतळ्यास अभिवादन केले. इतर राजकीय पक्षांसह विविध सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक संस्थांसह प्रशासनातील अनेक अधिकाऱ्यांनी महामानवाचे स्मरण केले. शहरात समस्त आंबेडकरी समाजामध्ये दिवाळीसारखा आंबेडकर जयंतीचा उत्साह असून अनेक घरांवर आकाशदिवे लावण्यात आले. गोडधोड फराळाची रेलचेल असून अनेक कुटुंबियांमध्ये लेकी जावयांचा मानपान होत आहे. डॉक्टर आंबेडकर जयंतीनिमित्त विविध सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक उपक्रमही राबविले जात असून यात बौद्धिक व्याख्याने, सलग 18 तास अभ्यास आदींचा समावेश आहे. डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात वैद्यकीय पदवी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी अखंड 18 तास अध्ययन करून महामानवाला अभिवादन केले. येत्या 21 एप्रिल रोजी रविवारी मिरवणुकांनी डॉक्टर आंबेडकर जयंती उत्सवाची सांगता होणार आहे. या उत्सवात लोकसभा निवडणुकीचा प्रभाव दिसून येतो.